कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता भाजपानं जोरदार तयारी सुरू केली आहे. याच रणनीतीचा एक भाग म्हणून केडगाव भाजप मंडलचे अध्यक्ष भरत मोहन ठुबे यांच्या वतीनं आणि शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन कार्यकर्त्यांची निवड आणि सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं गेलं. केडगावातील आरणगाव रोड खुशी लॉन येथे ही बैठक पार पडली. तर नूतन पदाधिकाऱ्यांचा जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, राज्य परिषद सदस्य सुनील रामदासी यांच्या हस्ते सत्कार केला गेला. आगामी निवडणुकांमध्ये प्रत्येक बूथवरील कार्यकर्त्यांनी सक्रियपणे काम करावं. केडगावमधील सर्व भागांमध्ये महायुतीचे उमेदवार मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत, अशा सूचना केल्या गेल्यात. आपल्या पदाच्या माध्यमातून शासनाच्या विविध वैयक्तिक योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करायचंय, असं जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांनी सांगितलंय. आपल्यावर टाकण्यात आलेली जबाबदारी आणि पक्ष संघटना वाढीसाठी काम करायचं असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय.
स्थानिक प्रश्न हा विषय तर महत्त्वाचा आहे. आता या ठिकाणी मी आवर्जून सांगेल की आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत या त्या 2-3 महिन्यामध्ये या ठिकाणी होणार आहेत. त्यामुळं लोकांसमोर जाणं हा अतिशय महत्त्वाचा विषय हे लक्षात घ्या. पूर्वीच्या आमच्या काळामध्ये काय होतं की आपण भारतीय जनता पार्टीवाले जे ते विरोधातच होतो आणि आंदोलन हा विषय आमचा दर दिवसाआडचा होता. आता आपल्याला लिमिटेशन्स येतात. वर सरकार आपले, खाली राज्य सरकार आपले. आंदोलनं कशा विरुद्ध करायची, कोणाविरुद्ध करायची, तरीसुद्धा आता महानगरपालिकेमध्ये तर काही विषय नाही आहे, सध्या प्रशासकीय राजच चालू आहे. त्यामुळं आपल्या भागातले जी जिवंत प्रश्न असतील, लोकांना ज्याच्यातून कष्ट करावे लागत असतील किंवा त्यांचे प्रश्न सोडवले जात नसतील, तर अशा प्रश्नांना घेऊन लोकांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी आंदोलन उभारणं, ते सोडवण्याचा प्रयत्न करणं हा विषय जो तो आपल्याला करावा लागेल. भारतनगर महानगर भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते हे त्या त्या भागातल्या आंदोलनकर्त्यांमागं निश्चितपणे उभं राहतील. तुम्ही आम्हाला बोलवा, आम्ही निश्चितपणे इथे येऊ. तुमच्या प्रश्नासाठी जे आहे, जे काही करायचं आहे, मला या ठिकाणी सांगायला आनंद होतो की हे प्रश्न जे आहेत ते तातडीने सुटायचा आपल्याला एक अतिशय सुकर मार्ग म्हणजे आपले जिल्हाध्यक्ष आहेत. हा जिल्हाध्यक्षांचा म्हणजे वजन जे आहे मंत्रालयापासून थेट खालपर्यंत हे अतिशय चांगल्या अशा प्रकारचं आहे की जेणेकरून आपण जे काही प्रश्न हाती घेऊ ते अतिशय सहजपणे सुटू शकतात, परंतु ते प्रश्न हाती घेण्याचं कष्ट हे कार्यकर्त्यांनी मात्र या ठिकाणी घेतलं पाहिजे.
मी नक्की खात्री देतो, पुढच्या काळात आपण केडगावमध्ये सगळ्या जागांवर 100% कमळ फुलू. फक्त ही सगळी गोष्ट आपल्यालाच मनावर घ्यावं लागणार आहे हे सगळं करत असताना. आणि आपल्या सगळ्यांच्या सुदैवाने भरत शेठ सारखे एक मंडलाध्यक्ष आपल्याला लाभलेत की जे किंग मेकरची भूमिका 100% करू शकते. रामदास साहेब, केडगाव हा सुरुवातीपासून भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला राहिला. प्रत्येक विधानसभेला, प्रत्येक लोकसभेला येथील लोकांनी भरभरून मतदान भारतीय जनता पार्टीला दिलं. 25 वर्ष शिवसेनेचे आमदार असताना प्रत्येक विधानसभेला केडगावमधून लीड मिळालं. प्रत्येक लोकसभेला केडगावमधनं भारतीय जनता पार्टीच्या खासदाराला लीड मिळालेलं आहे. आणि हे फार छोट्या कार्यकर्त्यांच्या ताकदीवर त्या काळात आपण हे केलं आहे. आता तर माझ्या माहितीनुसार आपण इतक्या मोठ्या संख्येने आहोत की ज्या भागात भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावणं किंवा भगवा झेंडा लावणं हे अशक्य होतं, अशी स्थिती आज नाही आहे. आणि पुढच्या काळात आपल्याला महानगरपालिकेवर जर आपल्याला सत्ता भारतीय जनता पार्टीची आणायची असेल तर आपल्याला केडगावमधनं सर्व नगरसेवक आपल्याला भारतीय जनता पार्टीचे निवडून द्यावे लागतील. आणि हे सगळं करत असताना प्रदेश नेतृत्व आपल्या पाठीमागं खंबीरपणे उभे असेल. आपल्या सगळ्यांच्या सुदैवाने महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ देवाभाऊ यांच्यासारखं एक चांगलं नेतृत्व आपल्याला मिळालं आहे. आणि आपल्याला माहिती आहे की देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्रात चौफेर विकास सगळीकडे होतोय. सगळ्या समाज घटकांचं समाधान करायचा प्रयत्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करतायत. आणि त्याचबरोबर आपल्याला रवींद्र चव्हाणांसारखा एक खमक्या प्रदेशाध्यक्ष लाभला आहे. मला आठवतं की साधारणतः त्यांना ज्यावेळेस आम्ही सांगितलं, मालेगावचे जिल्हाध्यक्ष आमच्याबरोबर होते, तर त्यांनी सांगितलं की आमच्याकडे बूथ व्हायला थोड्या अडचणी आहेत. त्यांनी त्यांना स्पष्ट सांगितलं की कुठल्याही भागात कुठलाही बूथ राहिला नाही पाहिजे. भारतीय जनता पार्टी आज अशा परिस्थितीत आहे की जगातली सगळ्यात सदस्य नोंदणी असलेली, सगळ्यात जास्त सदस्य नोंदणी असलेली भारतीय जनता पार्टी झाली आहे. आणि त्यामुळं त्यांनी उदाहरण देताना सांगितलं की भिवंडीमध्ये 3 टर्म झाले ते भारतीय जनता पार्टीचा आमदार निवडून आणतायत. आपल्या सगळ्यांना माहिती की भिवंडीतली परिस्थिती काय आहे. आणि अशा स्थितीत जर भारतीय जनता पार्टीचा आमदार निवडून येत असेल तर केडगावमध्ये किंवा अहिल्यानगर महानगरपालिकेत भाजपचा झेंडा फडकवणं हे अतिशय सोपं काम आहे. आणि प्रदेश नेतृत्व आपल्या पाठीमागं खंबीरपणे उभं आहे.
केडगाव मंडल भारतीय जनता पार्टी कार्यकारिणी जाहीर झाली असून त्या कार्यकारिणीमधील माझ्या केडगावमधील सर्व सदस्यांचं, पदाधिकाऱ्यांचं आज नियुक्तीपत्र देण्यात आलं.
आपल्या शहराचे शहर जिल्हाध्यक्ष मान्य श्री अनिलजी मोहिते साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार आज त्यांच्या हस्ते त्या सर्व नियुक्त्या आज देण्यात आलेल्या असून इथून पुढं भारतीय जनता पार्टीचं कार्य हे केडगावमध्ये चांगल्या पद्धतीने होईल आणि सर्व माझी टीम शहराध्यक्षांना त्यांच्या सूचनेनुसार काम करीत राहील आणि माझ्या भारतीय जनता पार्टीला जास्तीत जास्त पुढे नेण्याचा मानस ठेवतील आणि ज्या काही सूचना येतील पक्षाच्या त्या आम्ही नक्कीच पुढे नेत राहू आणि समाजाला ज्या पोषक राहतील, समाजासाठी ज्या पक्षाच्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि माझ्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांचं आलेल्या स्वागत करतो. सर्व माझ्या नियुक्त झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचंही मी स्वागत करतो आणि इथून पुढे आम्ही असंच कार्य चालू ठेवत राहू.
या कार्यक्रमाला राज्य परिषद सदस्य सुनील रामदासी, माजी नगरसेवक मनोज कोतकर, राजेंद्र सातपुते, रुद्रेश आंबाडे, सचिन जाधव, राजेंद्र काळे, संजय गायकवाड, महेश गुगळे, शैला बनकर, भाग्यश्री खंगले, विद्या कापरे, कल्याणी ठुबे, गयाबाई शिंदे, गोपाल वर्मा, महेश नामदे, ज्योती दांडगे, साहेबराव विधाते, अशोक गायकवाड, धनंजय जामगावकर, पंकज जहागीरदार, विशाल खैरे, विजय गायकवाड, शरद ठुबे, शुभम लोंढे, अनिकेत निंबाळकर, अजित कोतकर, सुजय मोहिते, पंडित खुडे, अण्णा शिंदे, उमेश ठोंबरे, प्रशांत कोतकर, सौरभ आजवे यांसह नूतन निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जायचंय.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.